ब्लॉक.
लाईव्ह काय होतं आपल्याला, मग त्यांना वरच दाखवायचं, खालचं नाही दाखवायचं. काय ढग दाखवायचं खालच्या जमीन थोडी दाखवायचं त्यांना.
बाजरी आमच्याकडे दुष्काळ पडला.
अरे वा,
पाऊस चालू आहे सध्या आता.
फुल पाऊस चालू आहे मित्रांनो. हे बघा, पाणी तुम्ही आम्ही गुडघे एवढ्या पाण्यातून चालू का.
चिक्या चिकामध्ये
बाजरी आता सध्या याच्यात आहे, चोखामध्ये, चिकामध्ये.
फुलवाऱ्यामध्ये अजून रे तोडून भाजायला.
निबरली नेन तोडून वाहला, तोडून नेतो का रे.
आपल्याला ह्याला दुपारा त्याला डिझेल आणा तवाच.
अच्छा, मला काही फोन नाही करते राव तुम्ही.
तुझं इकडे ये म्हणलं आला ना.
जाऊ दे भाऊ, काय होतं एखादा राड होऊन जायची.
राड तू ती दहावीची अप्सरस पाहिली ना तशा.
हम्म. तसे लागून जाईन आपल्याला. हा. तुझी पिशवी राहून जाईल म्हणा इकडं.
यांना महिंद्राच्या ताब्यात वाटले.
हे कोणाच्या स्वतः करणार आहे?
हा महिंद्रा. हा
इकडं राहिले काय मग?
तिकडं.
अप डाऊन महिना हप्ता
हा हप्ता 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 महिन्यातून दोनदा तीनदा येईल.
महिन्यात दोनदा तीनदा येईन महिन्यातून, म्हणजे पटकीवर पटकी.
पैसा मोकार त्यांच्यासोबत.
मग का रे?
हा पण माझं नाही
अरे पण तुमच्या कधी येणार काय? पटकी नाही दिली त्याला.
त्याच्या रात्री तू यायला बसली का काय
हा भरोसाच नाही.
भरोसा नाही का? लाईट लाईट वाल्याने कोणी शोधलं होतं का? लाईट
मीच केलं होतं.
दोघे कसे त्या
अ, एक नंबर विषय आडे ना बाबा.
लोक बारा पाच अकरा एक पीक लाईट पाच अकरा पाच पीक
तुझ्या आईला काढायचं आपलं स्वप्न स्वप्न राहून गेलं राव. नाही रे, वर सकाळच्या टाकासाठी पाहिजे रात्री कसं हे करून चालू मी.
का
हा नाही, एकशे एक टक्का बोलून त्याच्यामध्ये करू ना.
कधी बघा नाही तर त्यालाच कर राहते एका ह्याच्यात नाही बोललो का होतं.
हा अरे पण एकशे एक टक्का म्हणजे कसं लवकरच ना आपल्या आयुष्यात त्या म्हातारची जाऊन लाईट लावून काऊन
ए अंधार पडेल दरकार गिरकार दिसत. मी दे तिकडं आता मला वगैरे थांबायचं.
काऊन का भानगडी चाल रे. हा हो, ऐसी बात है, क्या बात कर रहा, बात तो सही है. हा का चाल रे, गरीब माणसं नाही का? हा म्हणजे असं करायचं एक दिली मला तू पटकी आता.
थांबायचं नाही का?
चहा पिऊन येशील का?
नाही नाही आता
मग जाऊ का मग?
येऊ द्या.
हा.
तर मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये आले असेल, आपल्या लाईव्हला लाईव्हमध्ये आले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण आपले ब्लॉग पाहिलेच असेल तुम्ही, चांगले ब्लॉग बनवतो मित्रांनो. जर तुमचा सपोर्ट राहिला तर काय झालं नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. आणि इंस्टाग्रामला आपलं एक I D आहे मित्रांनो, dipak khiradkar एकशे एक. त्या I D जाऊन तुम्ही फॉलो करा मित्रांनो. इंस्टाग्राम आपले दहा के फॉलोअर्स कंप्लीट होईल, दहा हजार एकशे एक अशा आहे मित्रांनो. तुम्ही अजून सपोर्ट करा मित्रांनो. आपली I D आहे मित्रांनो dipak khiradkar एकशे एक असं आय डीचं नाव आहे. इंस्टाग्रामला जा, सर्च मारा, पाहू शकता मित्रांनो आपले तुम्ही फॉलोअर्स किती आहे आपले इंस्टाग्रामला तेवढे तुम्ही पाहू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पहा मित्रांनो, सबस्क्राईब करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, तुमची इच्छा मित्रांनो. तर मी आलो होतो मित्राकडे. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला रील्स पण राहत्या. आपण म्हणजे इंस्टाग्राम रील स्टारच मानलं जाईल असं म्हणायचं मित्रांनो. हां, तर यूट्यूबला तर आपण फेमस नाही, इंस्टाग्रामला जिथं जाईन तिथं आपली ओळख आहे. हां, एकशे एक टक्का बोलते आणि सबको बोलते, शेतकरी ब्रँड बोलते. हां, तर चला मित्रांनो, मी एक चालता चालता एक रील्स काढून घेतो, मला इंस्टाग्राम पोस्ट करायची. भेटू उद्याच्या म्हणजे संध्याकाळी आठ नऊ वाजता लाईव्हमध्ये. तर चला बाय.